नमस्कार, कसे आहे? बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता. हे बघा, आता पोरांची परीक्षा झाली, परीक्षेमुळे मला व्हिडिओ करता आला नाही, पोरं सगळे बिझी होते आणि मला तर व्हिडिओमधलं जमत नाही काही, त्याच्यामुळे मला उशीर झाला व्हिडिओला, म्हणून आज मी व्हिडिओ बनवत आहे. आणि हिरोळे साहेबांची तब्येत पण खूप खराब आहे, त्याच्यामुळे पण जमत नाही मला. तर मी आज मला बनवायचं आहे, हे बघा, हे या डाळच्या, हे वाटीभर डाळ आहे, हिला मी भिजवली आहे, मुंगाची डाळ आहे. हे बघा, हिला मी भिजवून घेतली आहे. आणि हे थोडेसे 2-3 चमचे तांदूळ आहे, म्हणजे अर्धी वाटी डाळ आहे, एक वाटी ही डाळ आहे, अर्धी वाटी तांदूळ आहे. तर आपण हे मिक्सरमधून, याला पण मी भिजवले आहे, 2 तास भिजवून घेतले, पाणी नितरवून घेतलं आणि आता आपण हे वाटून घेऊ. असं छान पदार्थ मी तुम्हाला करून दाखवते. हे तांदूळ आणि मुंगाची डाळ. हे बघा, ह्या 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, ह्या पण या तांदूळामध्ये टाकू. आणि हे बघा, एवढा लसण घेतला आहे, हा पण लसण याच्यामध्ये टाकून घेऊ. हे जिरं आहे, हे जिरं पण याच्यात टाकून घेऊ आणि हे मिक्सरला फिरवून घेऊ. हे मिक्सरला मस्त बारीक फिरवून घेऊ. अशा प्रकारे मी हे छान बिना पाण्याचे फिरवून घेतलं आहे आणि हे छान मस्त बारीक झालेलं आहे. हे बघा, असं बिना पाण्याचं फिरवून घ्यायचं, हे छान झालेलं आहे मस्त आणि याचा वास पण मस्त येतोय. खूपच सुंदर. असं तुम्ही बनवा, तुम्ही खा, छान लागते मस्त. ही मुंगाची डाळ पण आपण हे मिक्सरला लावून घेऊ आणि ही पण अशी बारीक करून घेऊ. हे बघा, हिला पण बारीक करून घेऊ, याच्याबरोबर हे पण वाटून घेऊ. ही मुगाची डाळ पण मी वाटून घेतली. हे बघा, आता आपण हे याच्यात टाकून घेऊ सगळं. आणि याच्यात हे मिक्सर धुवून थोडंसंच पाणी टाकायचं. हे बघा, हे बघा, थोडंसंच पाणी टाकलं मी, बस. आता पाणी याच्यात टाकायचं नाही. आता याच्यात काय टाकू आपण? हा मी एक लंबा लंबा कांदा कापून घेतला आहे हा, आणि याला मीठ लावून चोळून ठेवलं होतं मी. आता हा कांदा आपण याच्यात टाकू. हा कांदा टाकला आहे. हा कोथिंबीर कापून ठेवला आहे. ही हळद आहे, ही हळद आणि हा कोथिंबीर पण याच्यात टाकू. ही मिरची पण पडली याच्यात. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकू. जेवढं आपलं बॅटर आहे ना तेवढं त्यानुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. हे बघा, हे थोडं मीठ टाकलं मी. आता याला बँडिंग येण्यासाठी आपण याच्यात एक चमचाभर हे बेसन पीठ टाकू. हे बघा, आणि तांदूळ आपण कुरकुरीत होण्यासाठी ते तांदूळ भिजू घालून ते आपण टाकले आहे त्याच्यामध्ये. आता आपण गॅस पेटवून घेऊ. आता गॅसवर ही कढई ठेवू. कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊ, तोपर्यंत तेल गरम होईल आपलं. हे बघा, कढईमध्ये तेल टाकून घेतलं. चव येण्यासाठी आणि हे पचन होण्यासाठी आपण याच्यात ओवा टाकू. हा ओवा टाकला, छान असा ओवा टाकू. आता हा चिमूटभर आपण हा खायचा सोडा टाकू. हे बघा, हा चिमूटभर खायचा सोडा टाकला.
आता याच्यात सगळं टाकलेलं आहे. आता आपण हे एकजीव करून घेऊ, मस्त असं एकजीव करून घेऊ. तांदूळ, बेसन पीठ आणि मुंगाची डाळ असं हे छान आपण एकजीव करून घेऊ. तेल गरम झालं आहे छान. आपण आता एक भजे तळून घेऊ. असे छान छोटे छोटे भजे तळून घेऊ आपण, असे कुरकुरीत आणि मस्त. गॅस आता मी बारीक केलेला आहे. तेल हे छान गरम झालेलं आहे. तर यांना 5 मिनटं होऊ द्यायचे. छान असे हे झाले की याला पलटी मारायची, हे अशी पलटी मारायची. पहिले होऊ द्यायचे छान आणि नंतरच मग यांना पलटी मारून घ्यायचे. छान असे भजे तयार होतात आणि कुरकुरीत होता, मस्त होऊ द्यायचे. कांदे, मुंगाची डाळ, 1 चमचा बेसन पीठ, थोडंसं तांदूळ भिजू घातले मी. मी तांदूळ भिजू घातले. तुमच्याकडे तांदूळाचं पीठ असेल ना तर तुम्ही पीठ टाका. माझ्याकडे तांदूळाचं पीठ होतं पण त्याला लई दिवस झाले म्हणून मी ते टाकलं नाही, ते आता फेकावं लागेल मला. आणि हे भजे छान होता, छान तळून घ्या मस्त आणि कुरकुरीत पण होता. बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला हे भजे करून दाखवलेले. तांदूळ आणि मुंगाची डाळ, 1 चमचा बेसन पीठ आणि सगळं सामग्री. हे भजे खूप सुंदर झाले, छान झाले. हे आवडले तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा बरं का.